आमचे नेते माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि आमच्या परिसराचे नेते आदरणीय शांताराम बापू कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जे आदत बैलचं मैदान घेतलेलं आहे, सकाळपासून या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद बैलगाडा शौकीनांनी दिला. आपण जवळजवळ नऊ नऊ चाकुऱ्यांनी जवळजवळ त्रेसष्ट गट पळवले, एकाही गटाची या ठिकाणी तक्रार झाली नाही. त्याचबरोबर आपण सेमी पळवले नऊ, तिथेही कुठं काय प्रॉब्लेम झाला नाही. परंतु गाड्या जास्त आल्यामुळे आणि सुटण्यास विलंब झाल्यामुळे आपल्याला थोडासा अंधार पडला. आपण बैलगाड्यांच्या बैलगाडा शौकीनांच्या किंवा मालकांच्या चुकीमुळे गाडी अर्धा अर्धा तास खाली उभा राहत नाही आणि सलीम मुलांनी पंचायत त्याने अक्षरशः वैतागून गेले.
बैलगाड्यांची चुकामुळे, मालकांची चुकामुळे.
परंतु ठीक आहे, तेवढं गाडा बैलगाडी शर्यतीमध्ये होत असतं. परंतु आपण सर्व गाडा मालकांचा विचार केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंधारात पळवून आणि एखाद्या बैलाला इजा झाली तर ते आम्ही बैल मालक सर्वजण आयोजक जे आहे ते सर्व बैल मालक आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला की अंधारात फायनल करण्यापेक्षा आपण उद्या सकाळी उजेडामध्ये नऊ गाड्यांचा सकाळी दहा वाजता आपण फायनल घेणार आहे.
बक्षिसाचं कसं कसं?
बक्षीस प्रथम बक्षीस आहे स्प्लेंडर, द्वितीय बक्षीस आहे एच एफ डिलक्स गाडी, तृतीय बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये, चतुर्थ आहे एकतीस हजार रुपये, पाचवा एकतीस एकवीस हजार रुपये, अकरा हजार रुपये आणि सात हजार रुपये. या ठिकाणी जे बक्षीस देण्यात येणार आहे त्यात एकही रुपया कमी घेतला दिला जाणार नाही, सर्वांना योग्य बक्षीस दिलं जाईल.
आणि आठ आणि नऊ नंबर वाढवले, ते पाच आणि तीन देणार आहे.
हा, आणि जे आठ आणि नऊ नऊ नंबर वाढवलेत ते ते पाच आणि तीन मधल्या ज्या गाड्या हा पाच आणि तीन हजार रुपये आपण देणार आहे.
पाच आणि तीन हजार देणार आहे.
आणि दुसरं जे आपण ज्या टू व्हीलर गाड्या दिलेत त्या गाड्यांचा इन्शुरन्स आणि जो बाकीचा विषय आहे पासिंग, तो विषय गाडी ज्यांना लागेल त्यांनी करायचा आहे आणि ती गाडी ताब्यात घेऊन जायचं आहे.
उद्या किती वाजता होणार आहे मैदान?
सकाळी दहा वाजता आपण या ठिकाणी फायनल घेणार आहे उजेडामध्ये. तोपर्यंत हाही यंत्रणा अशीच राहील, बॅरिकेड्स वगैरे सर्व राहतील. गाडा मालकाने लवकरात लवकर येऊन या ठिकाणी फायनल पार पाडायचा आहे. आपण सर्वजण बैलगाडी वाचली पाहिजे, बैलांचं संगोपन झालं पाहिजे ह्या विचाराचा आहे आणि कुठल्याही बैलाला अंधारामध्ये इजा होऊ नये, केवळ आपण याच गोष्टीचा विचार करून बैलगाडी मालकांना विचारलं त्यांनी पळवतो म्हणले, परंतु एक दोन बैलगाडी मालक आम्ही पळवणार नाही म्हणले, तर आम्ही सर्वांना बोलवून प्रत्येकाचं मत घेऊन या ठिकाणी कमिटी असेल, आमचे डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे आहेत, आमचे सर्व सहकारी आहेत, ग्रामपंचायत सर्व सदस्य बक्षीसदाते यांच्याशी चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला की उद्या सकाळी दहा वाजता आपण फायनल घेतोय.